भाजपसाठी प्रतिष्ठा आणि काँग्रेससाठी अस्तित्व पणाला लागलेल्या सोलापूर लोकसभा लढतीत काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांनी जोरदार मुसंडी मारून भाजपचा गड खेचून आणला आहे. त्यांच्या विजयामुळे सोलापुरातील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तसेच संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिलेल्या बारामती मतदारसंघात पुन्हा एकदा प्रचंड बहुमताने सुप्रियाताई सुळे यांनी विजय प्राप्त करून अजित पवारांना चितपट केले. त्यामुळे विजय उत्सव मिळवल्यापासून राज्यभरात महाविकास आघाडीकडून आनंदोत्सव साजरा केला जात आहे. तसेच महाविकास आघाडीचे मातब्बर नेते म्हणून ओळखले जाणारे नानाभाऊ पटोले यांच्या वाढदिवसानिमित्त काल पंढरीच्या पावन नगरीत काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष राजेश भादुले यांच्या अध्यक्षतेखाली विठ्ठल मंदिर परिसर येथे नामदेव पायरीजवळ महाआरती करून भावी भक्तांना केळी आणि जिलबी वाटप करून विजय उत्सव साजरा करण्यात आला. तसेच नाना पटोले यांना दीर्घायुष्य लाभो अशी प्रार्थना देखील करण्यात आली. यावेळी माजी शहराध्यक्ष राजेश भादुले यांनी आपल्या भावना व्यक्त करताना लोकसभेमध्ये काँग्रेसने मुसंडी मारल्यानंतर आता विधानसभेमध्ये महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे सरकार येऊन काँग्रेसचा मुख्यमंत्री असेल असा विश्वास व्यक्त करत सोलापूर जिल्हा हा पुन्हा एकदा शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेसमय बनवू आणि जनतेच्या प्रश्नावर आवाज उठवू अशी ग्वाही दिली. या प्रसंगी दत्तात्रय बडवे, पैलवान नंदकुमार पवार, सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे समितीचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे गणेश माने, संदीप शिंदे, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पवार गटाचे ताटे यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला.